बोरगाव येथे कावीळसह डेंग्यूची साथ, उपचारासाठी अनेक रुग्ण रुग्णालयात दाखल, आरोग्य विभागासह नगरपंचायत अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. दूषित पाणीपुरवठा व वाढलेला डासांचा प्रादुर्भाव यामुळे बोरगाव येथे डेंग्यू व कावीळ साथीने थैमान घातलं आहे. डेंग्यूची 4 तर कावीळ साथीचे सुमारे 10हून अधिक रुग्ण आढळले आहेत. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून या साथीकडे आरोग्य खात्यासह नगरपंचायत अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचे नागरिकातून बोलले जात आहे.
जवळच्या इचलकरंजीसह येथील खाजगी रुग्णालयात कावीळचे रुग्ण उपचारासाठी दाखल झाले आहेत, तर काहींनी रक्त तपासणीसाठी दिले असता त्यामध्येही काही रुग्ण कावीळचे आढळले आहेत. दूषित पाणी पुरवठा, अशुद्ध खाद्यपदार्थ, तळलेले खाद्यपदार्थ आणि दूषित वातावरणामुळे ही कावीळ साथ आल्याचे खाजगी डॉक्टरांनी सांगितलं. काही प्रभागात मोठ्या प्रमाणात डासांचा प्रादुर्भाव दिसून आला आहे. यामुळे 4हून अधिक जणांना डेंग्यू झाला आहे. कावीळ साथीने थैमान घातलं असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी याकडे कानाडोळा केल्यानं नागरिकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. डेंग्यूची लक्षणे पाहून नगरपंचायतीकडून काही भागात फॉगिंग करण्यात आलं आहे, मात्र अजूनही डेंग्यूची रुग्ण आढळून येत आहेत. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन वेळेत ही साथ रोखण्याची गरज असल्याचंही नागरिकांमधून बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.